नमस्कार, Chidvilas Studioच्या कैवल्य यात्री या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या विशेष सिरीजमध्ये वारी या विषयावर आपण बोलणार आहोत. मागच्या काही वर्षांच्या अनुभवातून मला उलगडलेले वारीचे विविध पैलू मी या सिरीजमधून मांडण्याचा प्रयत्न करतोय. शेकडो वर्ष अविरत असलेली ही परंपरा कोणत्याही आमंत्रणाशिवाय ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळी जमणारी लाखो माणसं, शेकडो वर्षांपासून ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळी प्रारंभ होणारा हा एक प्रवास, अठरा दिवस अखंड चालणारा पायी प्रवास, शेकडो किलोमीटर ऊन, वारा, पाऊस, वादळ या कशाचीही तमा न बाळगता सातत्याने चालणारी माणसं, जमिनीवर झोपणारी, चिखलातून चालणारी, मिळेल ते खाऊन पुढे जाणारी ही माणसं एका ध्येयाने चालत राहतात. विठुरायाच्या भक्तीच्या प्रेमाच्या रसात न्हावून निघतात आणि जगासाठी ठरतात वारकरी. वारी केवळ एक पायी प्रवास नाही, तर हा प्रवास आहे आयुष्याचे अनेक प्रश्न सहजतेने सोडवण्याचा. हा प्रवास आहे जगण्याचा खरा अर्थ समजून घेण्याचा. हा प्रवास आहे स्वतःपर्यंत पोहोचण्याचा. हा प्रवास आहे स्वतःला शोधण्याचा. हा प्रवास आहे आत्मसंवादाचा. वारीचं प्रत्येक पाऊल आपल्याला घेऊन जातं एका दिव्य अनुभूतीकडे. म्हणजे रोजच्या जगण्यातील अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला या प्रवासात अगदी सहज सापडत जातात. वारी म्हणजे नक्की काय असा प्रश्न आपल्याला अनेकदा पडतो. प्रत्येकजण या वारीकडे विविध दृष्टिकोनातून बघतो. पण वारी म्हणजे केवळ तो अठरा दिवसांचा प्रवास नाहीये. तो अठरा दिवसांचा प्रवास आपल्याला अनेक गोष्टी शिकवून जातो. आव्हानांची रोज झेलत वादळे, आपल्या अंतरात असते वारी. आव्हानांची रोज झेलत वादळे, आपल्या अंतरात असते वारी. पाहता प्रत्येकात रूप माऊलीचे, रोजच्या जगण्यात असते वारी. उलगडतात आयुष्याचे अर्थ सारे, जेव्हा जगणेच होते एक वारी. घेत क्षणिक सुख दुःखांचे विसावे, कैवल्य यात्री जगतो रोज वारी. मित्रांनो, वारी ही केवळ त्या अठरा दिवसांपुरती मर्यादित आहे असं मला वाटत नाही. म्हणजे हा माझा दृष्टिकोन आहे. त्या अठरा दिवसांच्या प्रवासात आपण अशा अनेक गोष्टी शिकतो ज्या आपल्याला रोजच्या जगण्याची एक दिशा दाखवतात. म्हणजे आपण रोजच्या जगण्यात अनेक आव्हानं झेलत पुढे जात असतो, अनेक प्रश्नांना सामोरे जातो.
त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर वारीमध्ये आपल्याला नक्कीच सापडतं. वारीचा प्रत्येक घटक आपल्या जगण्याशी संबंधित आहे असं मला वाटतं. एक समृद्ध आयुष्य जगण्यासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला वारी शिकवते. म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा एक थ्री सिक्स्टी डिग्री प्रोग्राम म्हणायला काहीच हरकत नाहीये. ज्या गोष्टी आपण बाहेर शिकत असतो, प्रत्येक गोष्ट आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी पूरक आहे असं मला त्यामध्ये जाणवतं. कसं ते आपण या सिरीजमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये एक एक मुद्दा घेऊन शोधत जाऊ. आजच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत प्रस्थान या विषयावर. म्हणजे प्रस्थान म्हणजेच वारीचा सर्वात पहिला घटक, आरंभ. एका दिशेने होणारी प्रवासाची सुरुवात. ही सुरुवात होते कधी? जेव्हा एका ध्येयाकडे आपल्याला आपला प्रवास सुरू करायचा असतो. एक निश्चय करून आपण ते ध्येय साध्य करण्यासाठी सुरुवात करतो. जमलेले लाखो वारकरी, हजारो दिंड्या या निश्चयाने आलेल्या आहेत. ठरलेल्या दिवशी पंढरपुरात दाखल होण्यासाठी, विठुरायाला भेटण्यासाठी आज हा प्रवास सुरू करायचाच आहे. हा तो निश्चय आहे आणि त्या निश्चयाने हे सगळे वारकरी आलेले आहेत. आज रोजच्या जगण्यात सगळ्यात मोठा प्रश्नांचा गुंता इथंच झालेला मला जाणवतो. प्रस्थान करण्यापूर्वी असलेली आपली अवस्था, म्हणजे सुरुवात करण्यापूर्वी असलेली आपली अवस्था. एखादी गोष्ट करण्यासाठी असंख्य प्रश्नांचा गुंता स्वतःभोवती करून घेण्याची आपली ही अवस्था ठरलेलीच असते. मग ते शिक्षण असो, नोकरी असो, व्यवसाय असो, एखादी नवीन गोष्ट करायची असो, एखादा मोठा निर्णय घ्यायचा असो, या प्रत्येक टप्प्यावरती होईल की नाही, जमेल की नाही, कसं करू समजत नाही, पुढं काय होईल माहीत नाही, मला झेपेल का हे, अशा अनेक असंख्य प्रश्नांना आपण सामोरे जातो. हे असंख्य प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात आणि त्यामध्ये आपण स्वतःच्या क्षमतांवरच इतक्या शंका घेतो, इतरांच्या सल्ल्यांवर इतके अवलंबून राहतो की कदाचित अनेक निर्णय चुकतच जातात. इतर कोणीतरी कसं केलंय हे पाहून आपण तसंच करायला जातो. म्हणजे करिअर निवडताना, काम करताना किंवा आयुष्यातल्या एखाद्या महत्वाची गोष्ट साध्य करताना इतरांशी स्वतःची तुलना करत राहतो आणि स्वतःच्या क्षमता, स्वतःची कौशल्य यांचा विचार न करता इतरांसारखं जगण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहतो. स्वतःपेक्षा इतरांच्या जगण्याकडे बघत, इतरांचे सल्ले घेत आपण आपलं आयुष्य कसं घडवणार आहोत? म्हणजे आयुष्यातले अनेक निर्णय असे असतात ज्यामधून सहज माघार घेता येत नाही किंवा त्यांची खूप मोठी किंमत आपल्याला मोजावी लागते.
मग हा विचार करत असताना एक विचार असाही येतो की जर आपण स्वतःबद्दल जागरूक असू, आपल्या क्षमता, आपली कौशल्य, आपली आवड, आपण काय करू शकतो, काय नाही करू शकत, या सर्व गोष्टींची जाणीव आपल्याला जर असेल तर कोणतंही पाऊल उचलताना आपल्याला असे प्रश्न पडणारच नाहीत, किंवा जरी पडले तरी त्यावरती आपण काहीतरी सोल्युशन नक्कीच काढू शकतो. आपल्या क्षमतांचा, कौशल्यांचा विचार करून आपण निर्णय घेऊन सुरुवात करू शकतो. जर आपण स्वतःला चांगलं ओळखत असू तर इतर लोक काय करतायत, इतर लोक काय सांगतायत या गोष्टींवर अवलंबून राहण्याची आपल्याला कधीच गरज उरणार नाही. आणि हीच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. वारीचा पहिला पाठ हाच तर आहे, self awareness, स्वतःला ओळखा. मग सुरुवात होते एका आनंद यात्रेची. आनंदाचे गीत वारी, जगण्याची रीत वारी. भेटूया पुढच्या भागात वारीचा आणि व्यक्तिमत्व विकासाचा एक नवीन पैलू समजून घेण्यासाठी.